महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही भागामध्ये धुलिवंदनला पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि होळीला मात्र पुरी भाजीचा स्वयंपाक केला जातो. तर या अगोदर आपण होळी स्पेशल पुरणपोळीचा स्वयंपाक मागच्या आठवड्यामध्ये पाहिलेलाच आहे. तर आजच्या भागामध्ये आज आपण ही पुरी भाजीचा करण्यासाठी छान अशी ही ओल्या मटारची लाल तरीची भाजी बनवलेली आहे आणि भाजीला रंग छान आलेला आहे. भाजी दिसायला तेवढी छान दिसत आहेत ना, तेवढी चवीला देखील छान अशी झालेली आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची recipe देखील खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येते. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. होळी स्पेशल आज आपण ही छान चमचमीत ओल्या मटारची भाजी बनवलेली आहे. त्यासाठी या ठिकाणी हिरवा वाटाणा घेतलेला आहे. सध्या हिरवा वाटाणा खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतो आणि हा स्टोअर देखील कसा करायचा हे मी सांगितलेले आहे. थोडीशी मोड आणलेले आहे, कारण मोड आणले की ती भाजी आणखीनच पौष्टिक बनते, त्यामुळे थोडीशी मोड आणलेली आहे. त्यानंतर कांदा बारीक चिरून न घेता अगदी झटपट बनवायची आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या छान अशा फोडी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो शक्यतो पिकलेला घ्या, अद्रक घेतलेला आहे, त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर छान असं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. या ठिकाणी खूप जास्त प्युरी देखील पेस्ट देखील करू नका, हलकंसं ठोसरपणा यामध्ये ठेवा. ज्या पद्धतीचा आपला कांदा कापलेला असतो ना, त्या पद्धतीचा कांदा यामध्ये तयार झालेला असायला हवा. तुमच्याकडे जर चॉपर असेल ना, तर तुम्ही त्यामध्ये देखील हे कट करून घेऊ शकता. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये मोहरी टाकायची, साधारणतः एक ते दीड चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली खूप छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची, त्यामुळे भाजीला चव एवढी छान येते. त्यानंतर एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं तेलामध्ये छान असं फुललं की आपण जे मिक्सरला दळून घेतलेला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर अद्रक लसूणचं जे वाटण आहे ते वाटण आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि हे वाटण आपल्याला पाच ते सात मिनटं मोठ्या आचेवर परतवत राहायचं, एकसारखं हलवायचं, जेणेकरून त्यामधील जे तेल आहे ते पूर्णपणे रिलीज व्हावं इतपत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांदा तळाशी करपू नये यासाठी तुम्हाला एकसारखं ते हलवत राहायचं आहे.
हे पहा, गॅसचा फ्लेम हा मध्यम ते मोठ्या आचेवर व्यवस्थित असं सात ते आठ मिनटं छान असं मी परतवून घेतल्यानंतर त्यामधील जे तेल आहे ते किती प्रमाणात रिलीज झालेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तेल त्यामधील छान असं रिलीज झालेलं आहे. कांदा टोमॅटो देखील व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. या ठिकाणी टोमॅटो शक्यतो जास्त पिकलेला घ्या, त्याचबरोबर व्यवस्थित असा परतवून घ्या, म्हणजे त्याचा जो आंबटपणा आहे तो भाजीमध्ये उतरत नाही. त्यानंतर टाकूया अर्धा चमचा हळद. त्यानंतर लाल मिर्च पावडर वगैरे काहीही न वापरता आपण कविताज किचनचा हा कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. साधारणतः दोन ते अडीच चमचे एवढा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आणि हा जर कांदा लसूण मसाला तुम्हाला घ्यायचा असेल तर या स्क्रीनवर देखील व्हाट्सअप नंबर दिसत आहे, त्याचबरोबर या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी एक व्हाट्सअप नंबर देणार आहे. त्या व्हाट्सअप नंबरवर तुम्ही फोन करून त्याचबरोबर मेसेज करून देखील हा कांदा लसूण मसाला घर बसल्या ऑर्डर करू शकता. अगदी चवीला छान असा तयार झालेला हा कांदा लसूण मसाला तयार करताना कांदा आणि लसूण पाट्यावर वाटून यामध्ये आपण मिक्स केलेला आहे, ज्यामुळे पारंपरिक जी पाट्यावरील मसाल्याची चव होती ती यामध्ये उतरलेली आहे. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला आपण डंकावर पारंपरिक पद्धतीने छान असा कुटून घेतलेला आहे. यामध्ये वापरलेले सर्व मसाले आपण शेतकऱ्याकडील वापरलेले आहे, त्यामुळे केमिकल विरहित आणि शुद्धता राखून आपण हा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे एकदा नक्कीच यूज करून पहा, तुम्हाला हा मसाला अगदीच चवीला नक्कीच आवडेल. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला खूप जास्त झणझणीत ही भाजी आवडत असेल तर थोडीशी लाल मिर्च पावडर देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर किती घट्ट करायची किंवा किती पातळ, किती क्वांटिटीमध्ये करायची त्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर ही भाजी आपण मंद गॅसवर ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण शेंगदाणे थोडेसे कुटून घेणार आहोत. थोडेसे आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील टाकायचा आहे, जास्त नाही, अगदी एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुरुवातीला यामध्ये दह्याचा वापर केला तरीही चालणार आहे. पाणी आपण गरम पाणी ज्यावेळेस टाकलं होतं ना त्या अगोदर तुम्हाला यामध्ये दही टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला शेंगदाण्याचा वापर देखील करावा लागणार नाही. परंतु जास्त नाही, अगदी एक ते दोन चमचेच शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकणार आहोत चवीनुसार, साधारणतः अगदी लहान साईजचा चमचा आहे, एक ते दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे.
मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आठ ते दहा मिनटं यामध्ये आपण ही भाजी छानशी शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण जो वाटाणा आहे ना तो सुरुवातीलाच यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर वाटाणा नंतर टाकायचा असेल तरी देखील तुम्ही तो टाकू शकता. छान अशी मंद गॅसवर आपण ही सात ते आठ मिनटं शिजवून घेतल्यानंतर त्यावर तरी छान आलेली आहे. आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकणार आहोत. त्याचबरोबर कविताज किचनचा एक चमचा, अगदी लहान साईजचा एक चमचा गरम मसाला देखील यामध्ये टाकलेला आहे आणि व्यवस्थित अशी आपण ही भाजी मिक्स करून घेणार आहोत. छान अशी आपली ही ओल्या मटारची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. यासोबत मी पुरी बनवणार आहे. पुरीची recipe देखील खूपदा मी यूट्यूबवर शेअर केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला ती आणखी डिटेलमध्ये जर हवी असेल तर तसं मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवा. पुरीची recipe देखील सेपरेट मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. छान अशी आपली ही ओल्या मटारची भाजी या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. गरमागरम आपण ती बाउलमध्ये सर्व करणार आहोत. recipe करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता मी नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असते. महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेत असतो. पूर्ण महिनाभर तुम्हाला माझ्या अविरत दररोज दुपारी खूप साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतात. त्यामुळे या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येते. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादी recipe हवी असेल तर तुम्ही त्या रेसिपीचं नाव टाकल्याबरोबर लगेचच ती तुम्हाला recipe शो होते, दाखवली जाते. ज्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे ती recipe पटकन माझ्या चॅनलवरली तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. छान अशी आपली ही ओल्या मटारची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.